नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन यावर आधारित 10 ओळी सोपे मराठी निबंध पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. पहिलं वाक्य आहे, 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन हा भारताचा एक राष्ट्रीय सण आहे. दुसरं वाक्य आहे, याच दिवशी इंग्रजांच्या ताब्यातून भारताला स्वातंत्र्य मिळालं होतं. तिसरं वाक्य आहे, भारत स्वतंत्र होण्यासाठी आपल्या प्राणाचे बलिदान देणारे आपले स्वातंत्र्य सैनिकांना मानवंदना देणारा हा दिवस आहे. चौथं वाक्य आहे, या दिवशी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर पंतप्रधानांच्या हस्ते ध्वजारोहण केले जाते. पाचवं वाक्य आहे, हा दिवस सर्व विद्यालय, महाविद्यालय, सरकारी कार्यालय, विविध सोसायटी इत्यादी ठिकाणी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. सहावं वाक्य आहे, सर्व ठिकाणी ध्वजारोहण करून राष्ट्रगीत गायले जाते. सातवं वाक्य आहे, या निमित्ताने निबंध, भाषण, नृत्य, चित्रकला, गायन इत्यादी स्पर्धांचे आयोजन केले जाते. 8. हा दिवस सर्व भारतीयांसाठी अभिमानाचा, गौरवाचा आणि आनंदाचा असतो. 9. स्वातंत्र्य दिन हा भारतातील 3 राष्ट्रीय सुट्ट्यांपैकी एक दिवस आहे. ध्वजावंदनानंतर प्रभात फेऱ्या काढल्या जातात, तसेच परेड होतात. 11. आपल्या सर्वांना आपल्या देशाचा व या राष्ट्रध्वजाचा अभिमान राखला पाहिजे व देशहिताचे कार्य केले पाहिजे. आपण आपल्या देशाचे हितचिंतक व प्रगतीसाठी हातभार लागणारे हात धरले पाहिजेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कॉमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.